आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आणि सगळीकडे चर्चा हीच सुरू झाली की हे कसं काय शक्य आहे? एका महाराष्ट्र केसरी झालेल्या कुस्तीपटूला नक्की कोणत्या कारणासाठी पोलिसांनी अटक केली असावी, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला. झालं असं होतं की हरियाणा आणि राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर या टोळीशी सिकंदरचा थेट संबंध असल्याचा पोलिसांना संशय होता. पपला गुर्जर टोळीतील दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी हे 24 ऑक्टोबर रोजी SUV या गाडीमधून दोन शस्त्र घेऊन मोहालीमध्ये आले होते. ही शस्त्र सिकंदर शेखकडे देण्याचं ठरलं होतं. ही शस्त्र कृष्णा उर्फ हॅप्पीकडे पुरवण्याची जबाबदारी सिकंदर शेखवर होती आणि हे सगळं पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासातून पुढे आलेलं होतं. पंजाब पोलिसांनी चारही संशयित आरोपींकडून 1.99 लाख रुपयांची रोकड, 5 पिस्तुले, काडतुसं आणि 2 SUV गाड्या या जप्त केल्यात. या प्रकरणी पंजाब पोलीस ठाण्यामध्ये आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आणि याच दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी सिकंदर शेख विरोधात गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक सुद्धा केली गेली आहे. बरं, सिकंदर शेख हा आत्ताच चर्चेत आलाय असं नाही, तर याआधी सुद्धा महाराष्ट्र केसरी 2023 स्पर्धेच्या माती या गटातील अंतिम लढतीमध्ये पंचांच्या वादग्रस्त निर्णयामुळे सिकंदर शेख हा चर्चेत आला होता. तेव्हापासूनच सिकंदर शेख प्रसिद्धीच्या झोतामध्ये अधिक येत गेला. 2023 मधील याच वादानंतर पुढच्याच वर्षी सिकंदरनं महाराष्ट्र केसरी 2024 स्पर्धेची मानाची गदा सुद्धा पटकावली आणि यापूर्वी पंढरपूर जवळ झालेल्या भीमा केसरी कुस्ती स्पर्धेदरम्यान त्यानं आपणच जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी असल्याचं सुद्धा विधान केलं होतं. थोडक्यात सिकंदर शेख आधीपासूनच लोकांच्या चर्चेत होता, पण आता सिकंदरला थेट अटक झाल्यामुळे कुस्तीप्रेमींसकट अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. कुस्ती क्षेत्रातील काही ज्येष्ठ व्यक्तींनी सुद्धा यावर प्रतिक्रिया देताना असं म्हणलंय की सिकंदरला मुद्दाम अडकवण्याचा हा प्रयत्न आहे, तर काही जण त्याला ट्रोल देखील करतायत. अनेकांचं असं म्हणणं आहे की सिकंदर महाराष्ट्र केसरी झाल्यापासून तो हवेत होता, आधीसारखं त्याचं वागणं बोलणं नव्हतं. आता हे कितपत खरं आहे ते सिकंदरलाच माहिती, पण इथून पुढे काय होणार? खरंच सिकंदर शेख आरोपी म्हणून सिद्ध होणार का, की त्याचा या सगळ्यामध्ये काहीही संबंध नाही असं सिद्ध केलं जाणार, याबद्दल उत्सुकता आहेच. तुम्हाला काय वाटतंय? खरंच सिकंदर शेख आरोपी असेल का आणि त्याचे गुन्हेगारी क्षेत्रातील लोकांसोबत संबंध असतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.